वाड्या वस्त्या आणि गावं जर धरली की जिथे जिथं निधीची अपेक्षा अशी संख्या जवळजवळ साडेचार हजार आहे आणि साडेचार हजार लोकांपर्यंत निधी पोहोचवणं तसं बघायला गेलं तर अडचणीचं आहे, परंतु मी माझ्या परीनं जवळपास सगळ्याच गावामध्ये पोहोचलो. एखाद दुसरं गाव राहिलं असेल, पण शेवटी जनता एखाद्याला निवडून देते, लोकप्रतिनिधी निवडून देते, हे आपल्या गावासाठी काहीतरी उत्कर्ष होईल, गावाचा विकास होईल. नाही गावाचा विकास तर निदान आपण आमच्या गावातला एखादा ग्रामस्थ अडीअडचणीत आला, त्याला काही शासकीय मदत हवी असेल किंवा एखादा कुठं अडकून पडला तर त्याला काही मदत हवी असेल, ही कामं खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधींकडनं अपेक्षित असतात. आणि पंधरा वर्ष वीस वर्ष मी असेल, शरददादा असेल, आम्ही या दोघांनी हीच कामं करत आलो. कधी पद असेल किंवा पद नसेल याचा फारसा विचार न करता लोकांपर्यंत पोहोचणं, लोकांच्या अडीअडचणी समजून घेणं, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं हे आमच्या दृष्टीनं मोलाचं आणि महत्त्वाचं आहे. आणि हेच काम करत असताना मला आनंदानं सांगावंसं वाटतं की गेल्या पंधरा महिन्यापूर्वी ज्यावेळेला या नवीन सरकार आलं, नवीन सरकार आल्यानंतर नवीन मुख्यमंत्री आले आणि या राज्याचे नवीन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी खऱ्या अर्थानं माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघाला junnar, आंबेगाव, खेड, शिरूर, हवेली, भोसरी आणि हडपसर या साही विधानसभा मतदारसंघाला न्याय देण्याचं काम केलं. पंधरा वर्षात मला जेवढा हक्कानं निधी मिळायचा नाही तेवढा निधी या गेल्या पंधरा वर्षामध्ये, पंधरा दिवसा पंधरा महिन्यामध्ये मिळाला. नाहीतर पाच वर्ष तर मी नुसता फिरतच होतो. पाच वर्ष सरकारचा निधी नव्हता, मी खासदार नव्हतो. मला आठवतं ज्या दिवशी माझी मतमोजणी झाली, माझा पराभव झाला, त्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता मतमोजणी केंद्राच्या बाहेर पडलो. मुंबईच्या दिशेने जात असताना निवडून आलेल्या खासदारांचं डॉक्टर अमोल कोल्हे यांचं मी फोनवरून अभिनंदन केलं आणि दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो. त्या पाठीमागचा एकच उद्देश होता की पंधरा वर्ष लोकांमध्ये राहिलोय, पंधरा वर्ष लोकांबरोबर राहिलोय, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झाले आणि अचानक कुठेतरी प्रवाहाच्या बाहेर जायचं हे काय माझ्या मनाला पटणार नाही. मग अक्षरशः पायाला भिंगरी लावून आपण बाहेर फिरत राहिलो. मग कोरोना काळामध्ये मला आठवतं, मी गावोगावी जिथं ज्यांची हातावर पोटं होती असे अनेक मजूर, अनेक कामगार, अनेक गोरगरीब लोक की ज्यांना मी माझ्या माध्यमातून, माझ्या संस्थेतून, माझ्या खिशातून जवळजवळ पंचवीस तीस ट्रक धान्य, किराणा माल मी मोफत पोचवण्याचं काम केलं.
मी कधी बघितलं नाही की काय आहे, माझ्याकडे पद आहे की नाही हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं नाही आहे. मला लोकांनी मोठं केलं. या जिल्ह्यामधून खासदार होण्याची, शिवसेनेचा खासदार होणं सोपी गोष्ट नव्हती आणि कोणी स्वप्नातही आणलं नसतं. त्या जिल्ह्यामध्ये एकदा नाही, दोनदा नाही, तीन तीन वेळा खासदार झालो ही माझ्या दृष्टीने खूप मोठी गोष्ट होती. आणि म्हणून ह्याच लोकांचे, आपल्या सगळ्यांचे प्रेमातून उतराई होण्यासाठी मी पाच वर्ष फिरत राहिलो. आता योगायोगानं एकनाथ शिं-, शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून मला संधी मिळते, संधी मिळणार आहे आणि त्या संधीचा उपयोग पुन्हा एकदा या मतदारसंघाच्या गावागावाच्या विकासासाठी करायचा. आपल्यासाठी मी दहा लाख रुपये दिले, मला वाटत नाही की दहा लाख रुपयाचा निधी काय फारसा मोठा आहे. आपलं अजूनही रस्त्याचं काम आहे, वालीमाळ्याचं रस्त्याचं काम आहे, त्याला जवळजवळ एक, एक दीड किलोमीटरचा रस्ता आहे. जशी मला संधी मिळेल त्याच्यावर कमीत कमी तीस चाळीस लाख रुपये टाकला तर पूर्ण होईल. मी ह्यापेक्षा काही जास्त बोलत नाही, अजून चार पाच गावांना जायचं आहे. आमचे सहकारी युवा सेनेचे विकास राऊत याच्याबरोबर जायचं, सरपंच आहे त्याच्या मतदारसंघामध्ये दौरा आहे, त्याचं नियोजन मोठं आहे म्हणून मी जास्त काही बोलत नाही. मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि केव्हाही मला रविभाऊला सांगायचं आहे, आपण केव्हाही कुठलंही काम असलं तरी मला हक्कानं मला संपर्क करा, हक्कानं माझ्याकडे या. गावासाठी आणि कोणी आपल्या यासाठी मी आपल्यासाठी
छत्रपती शिवाजी महाराज की.
सदैव कुठेही कमी पडणार नाही अशीच मी आपल्याला ग्वाही देऊन थांबतो. धन्यवाद.